नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपला प्रवास चालू आहे शिर्डीसाठी. आता आपण आलो आहोत तिकडे भिवंडी बस स्टॉपच्या इकडे आलेलो आहे. थोडा दहा मिनिटाचा काहीतरी ब्रेक घेतला आहे. तर आपली पूर्ण फॅमिली चालले. इकडे रस्त्यासाठी थोडंफार खाऊ वगैरे घेत आहे. काय घ्यायचं कृष्ण? ही आपली समोर बस उभी आहे, लाल परी. हे जरा जास्तीच की रस्त्यात खायला वगैरे घेतलंय. अर्नाळा ते शिर्डी. चल चल चल, आम्ही चालू शिर्डीला. हे भाकरवाडी पप्पा आहे. आता जेवायला थांबले, वीस मिनिटं आहेत. हा जास्ती नको टाइम करा, नाही तर बस गेलीस. या आलो आम्ही आता इकडे जेवायला. इकडे जेवायला ब्रेक झालाय.
पण यांचा बाच तुझा.
निर्गुण, सिद्धिका, पप्पा, मम्मी आहे. आता जेवण वगैरे झालंय. हे बघा, या हॉटेलला आम्ही थांबलेलो आहे. या आपली बस. चलो चलो, पाऊस येतोय इकडे भरपूर. आता कसारा घाट चालू होईल. सिनेमॅटिक बघा.
पूर्ण धूत धूत झालंय पावसामुळे, काही दिसत नाही समोर. अजून खाणं चालूच आहे. सिन्नरला पोचलो आता. सिन्नर बस स्टॉपला आहे. सिन्नरचं बस स्टॉप. आता सिन्नर बस स्टॉपला पोचलो आहेत. इकडून शिर्डी एक तास अंतरावर आहे, अजून साठ किलोमीटर काहीतरी आहे. पोचलो आता आम्ही शिर्डीला. बसमधून उतरलो, टमटम केलाय साई आश्रम इकडे आपलं रूम घ्यायला चाललो. आता आम्ही पोचलो आहोत शिर्डीला. आम्ही आलो आहोत आता साई आश्रममध्ये रूम घेण्यासाठी. तर भरपूर लाईन लागले. हे बघा, थांबलो. रूम भेटला का नंतर भेटतो तुम्हाला. ए सी रूम सहाशे रुपयाचा काहीतरी आहे, नॉन ए सी अडीचशे रुपयाला आहे चोवीस तासासाठी. एक्स्ट्रा पर्सन असेल तीनच्या वरती तर पन्नास रुपये चार्जेस आहेत. ऑनलाईन बुकिंग पण करू शकता, online Sai O R G dot इनवरून. ही वेटिंग एरिया पूर्ण. रूम भेटली आहे, आता आम्ही चाललो आहोत रूमवर. साई आश्रमची मस्त प्रॉपर्टी आहे. आता आम्हाला रूम भेटला आहे जे मध्ये. ही वरची बिल्डिंग आहे एल आणि ई जे. ही वाली बिल्डिंग आहे पूर्ण.
चल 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 निर्गुण हे बघ, मस्त जागा आहे. आम्ही आता आलो आहेत रूममध्ये. आता आम्ही तयार बियार करणार, फ्रेश होणार, मग नंतर जाणार मंदिराकडे. आम्ही तयारी केली आहे. आता आम्ही देवळात जाणार. देवळात माहिती आहे आपल्याला शूज आणि मोबाईल तर अलाउड नाही करणार आणि तिकडे लॉकरमध्ये ठेवून देणार. नंतर मग तुम्हाला बाकीचं जेव्हा फिरू बाहेर तेव्हा दाखवणार. हे लोकेशन आहे साई आश्रम. चहा, कॉफी, दूध भरपूर काय काय आहे इकडे. इकडे मम्मी गेले चहा घ्यायला. दे माना कॉफी घेतली
हम्म दूध खपलं.
घे पी. कॉफी प्यायला लागलोय. कॉफी पिल्यानंतर मग आम्ही जाणार देवळात. या तुम्ही पण कॉफी प्यायला. गरम आहे. आता आम्ही चाललो आहे दर्शन रांगेकडे. पहिला मला चप्पल काढायला लागतील, नंतर मग मोबाईल पण आपल्याला ठेवायला लागेल. चला.
माझे पण
ए काय इकडे चप्पल स्टँड, मोबाईल वगैरे ठेवून देतो. भेटूया नंतर दर्शन घेतल्यानंतर. दर्शन घेऊन झालेलं आहे आमचं. आता आम्ही चाललो, थोडंफार बघतो काय खरेदी करणार असेल तर, नाही तर मग सरळ जेवायला जाऊ. गाडी रस लावले इकडे गाड्यांची. गोस कुशी लावू कुशी लावू बेट बेट.
मला
हे चष्मा घ्यायला लागलाय.
येऊ नाही तू.
मस्त आहे आशिष, एस्थेटिक आहे.
माझा कसा आहे? बरा आहे.
चष्मा लागले तुझी आउटफिटला मॅच होते बरोबर.
हे बघ.
डॅडी तू घाल, तू घाल.
तुझ्या कपड्याला बरोबर मॅच होते.
यो बरा आहे का ना?
यो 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 मला.
शंभर शंभर करतात.
ऑनलाईन चेक करा, खूप महाग भेटतात.
शंभर रुपये.
ऑनलाईन सर्च कर, सर्च कर, सर्च सर्च कर, सर्च कर.
सर्च कर, सर्च कर.
Number number number.
एक चष्मा घेतलाय, कसा कसा आहे कमेंट करून नक्की सांगा. चाललो आता, आलो आम्ही जेवायला. जेवण वगैरे झालं, आलो आम्ही आता परत रूम जवळ. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघितलं तुम्ही, आपण अर्नाळावरून शिर्डीला थेट बसमधून आलेलो. तर हा आपला पार्ट वन असेल व्हिडिओचा. असाच दुसरा व्हिडिओ पण आपल्याला उद्याचा बघायला भेटेल. त्याच्यामध्ये आम्ही जिकडे राहतो हे सर्व तुम्हाला दाखवेल आणि शॉप्स वगैरे कुठे कुठे फिरणार ते पण दाखवू. तर असाच व्हिडिओला प्रेम देत राहा. भेटूया पुन्हा दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye.
Bye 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 bye. खूप अभिनंदन आपल्या चॅनलचे दोन हजार
सबस्क्रायबर पूर्ण झाल्याबद्दल thank you.
Thank you.
Thank you thank you, tata.
Big thank you for being here.
बहुत बहुत धन्यवाद.